जिल्हास्तरीय वनहक्क समितीची सुनावणी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. 378 वनदाव्यांवर जिल्हास्तरीय सुनावणी, डॉक्टर सेठी यांनी दिले पारदर्शक निर्णयाचे निर्देश. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तहसील कार्यालयात आज जिल्हास्तरीय वनहक्क समितीची महत्त्वपूर्ण सुनावणी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सुनावणीत एकूण 378 वनदावे विचारार्थ घेण्यात आले. बैठकीदरम्यान डॉक्टर सेठी यांनी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी पारदर्शकतेने आणि न्याय्य पद्धतीने करण्याचे निर्देश दिले. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की, वनहक्क कायद्याचा हेतू म्हणजे आदिवासी आणि पारंपरिक वननिवासींना त्यांच्या भूमीवरील कायदेशीर हक्क मिळवून देणे हा आहे. सुनावणीस जिल्हास्तरीय वनहक्क समितीचे सदस्य सचिव तथा प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, उपवनसंरक्षक तळोदा सुहास चव्हाण, अशासकीय सदस्य कांतीलाल पाडवी, जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, जिल्हा व्यवस्थापक प्रकाश गावित, सहाय्यक रोशन चौरे, विक्रम गायकवाड, माकत्या वसावे तसेच तालुका व्यवस्थापक दीपक पाडवी उपस्थित होते. सर्व दावेदारांना आपल्या अर्जासंबंधी मते मांडण्याची संधी देण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अधिकारी व समिती सदस्यांना त्वरित, पारदर्शक आणि न्याय्य निर्णय प्रक्रिया राबविण्याचे निर्देश दिले. या सुनावणीमुळे अक्कलकुवा तालुक्यातील वनहक्क प्रकरणांचा निपटारा गतिमान होऊन वननिवासींच्या हक्कसंरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.